Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
अवैध दारू वाहतूक करणाऱ्या क्रेटा वाहनाचा राळेगाव पोलिसांनी पाठलाग करू वाहन मुद्देमाल असा ९,९१,२२० रुपयाचा राळेगाव पोलिसांनी केला हस्तगत. दिनांक 25 सप्टेंबर 16 रोजी रात्री राळेगाव पोलीस स्टाफ नाईट पेट्रोलिंग करीत असता गोपनीय माहिती मिळाली की एक पांढऱ्या रंगाची क्रेटा चारचाकी वाहन क्रमांक MH 36 H 7288 हे वाहन अवैध दारूच्या पेट्या घेऊन वर्धेकडून चिखली मार्गे राळेगावकडे येत आहे. सदर माहितीवरून राळेगाव पोलीस स्टेशन स्टाफनी सावंगी पेरका येथे वळण रस्त्यावर सापळा लावून पोलीस वाहनासह थांबले असता माहितीप्रमाणे पांढऱ्या रंगाच्या क्रेटा चारचाकी वाहन क्रमांक MH 36 H 7288 हे येताना दिसले. वरून सदर रोडवर नाकाबंदी करून सदर वाहन थांबविण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकाने त्याचे वाहन न थांबविता पळून जाण्याचा प्रयत्न केला असता त्यांचे वाहन रोडच्या कडेला असलेल्या नालीमध्ये अडकले. तेव्हा सदर वाहनातील वाहनचालकांनी अंधाराचा फायदा घेत शेतीशिवारातून पळून गेला. पाठलाग केला असता मिळून आला नाही. सदर वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये देशी दारूच्या 11 पेट्या एकूण किंमत 41,220 रुपये व क्रेटा चारचाकी वाहन 9,50,000 रुपये असा एकूण 9,91,220 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून चालकांवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई कुमार चिंता पोलीस अधीक्षक यवतमाळ, रायाबीन बन्सल सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा यांचे मार्गदर्शनाखाली शीतल मालटे पोलीस निरीक्षक राळेगाव, विशाल बोरकर सहाय्यक पोलीस निरीक्षक, गोपाल वास्टर पोलीस जमादार, सूरज चिवाने पोलीस जमादार, सूरज गावंडे, विशाल कोवे, अविनाश चव्हाण, संजय शेंद्रे यांनी केली. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.